छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातून अनेक प्रकारचे वाद झालेले आपण पाहतच असतो. त्यातच मागच्या काही दिवसापूर्वी ध्रुव राठीने छत्रपती शिवरायांच्यावर केलेल्या एका व्हिडिओतून एक नवीन वाद निर्माण झाला. इतिहास जेव्हा जेव्हा स्पष्ट शब्दात काहीच सांगत नाही तेव्हा वाद निर्माण करणाऱ्यांना संधी मिळते. ध्रुव राठीने सांगितलं की छत्रपती शिवरायांच्या आजोबांनी एका सुफी संताच्या नावावरून आपल्या मुलांची नावं शहाजी आणि शरीफजी अशी ठेवली. खरं तर ही गोष्ट महाराष्ट्राला फार पूर्वीपासूनच माहिती होती, पण तरीही हा ध्रुव राठीचा छत्रपती शिवरायांना सेक्युलर ठरवण्यासाठीचा अजेंडा आहे म्हणून या विषयावरून वाद निर्माण केले गेले. आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया इतिहासाच्या पानात याबद्दल काय लिहिलं गेलंय. छत्रपती शिवरायांचे आजोबा म्हणजेच मालोजी भोसले हे अहमदनगरच्या निजामशहाच्या पदरी एक मोठे सरदार होते. मालोजीरावांना वयाची पंचेचाळीशी पार झाली तरी पुत्र झाला नव्हता. तेव्हा मालोजी राजांनी अहमदनगरच्या एका सुफी संताची भेट घेऊन आपली व्यथा त्यांना सांगितली. ते सुफी संत म्हणजे हजरत शहा शरीफ अल हुसेनी. संत शहा शरीफ यांनी काही वेळ ध्यान करून मालोजींना सांगितले की तुम्हास दोन पुत्र होतील, त्या दोघांसही आमची नावे ठेवा आणि आम्ही देतो त्या वस्तू मर्यादे करून ठेवा. असे म्हणून शहा शरीफ यांनी मालोजींना दोन तलवारी, लंगोट, कडदोरा आणि एक पंजा अशा पाच वस्तू दिल्या. त्यानंतर थोड्याच काळात मालोजींना इसवी सन सोळाशे दोन साली पहिला पुत्र झाला. त्याचे नाव मालोजींनी शहाजी असे ठेवले. तर इसवी सन सोळाशे चार साली दुसरा पुत्र झाला, त्याचे नाव शरीफजी असे ठेवले. काही जणांच्या म्हणण्यानुसार ही संपूर्ण हकीकतच खोटी आहे. त्यांचे म्हणणे असे की शरीफजी हे नाव मुस्लिम वाटत असले तरी हे नाव भोसले घराण्यात त्यापूर्वी देखील होते. हे जरी खरे असले तरी शहा शरीफ दर्ग्याची हकीकत आणि तो इतिहास हा काही मागच्या वीस पंचवीस पन्नास वर्षात रचलेला आणि व्हॉट्सॲपवरून फिरवलेला दिसत नाही. याचा सगळ्यात महत्त्वाचा पुरावा म्हणजे तंजावरचा बृहदीश्वराचा शिलालेख. हा शिलालेख किमान दोनशे ते अडीचशे वर्षे जुना आहे. या बृहदीश्वराच्या मंदिरातील शिलालेखात स्पष्टपणे लिहिले आहे की मालोजीरावा शहा शरीफ बेअल्ली कलंदर म्हणणार एक फकीर सिद्ध पुरुष स्नेहित झाला. त्या शहा शरीफ म्हणणार फकीराचे ठायास मालोजी राजांनी जाऊन आपल्यास पुत्र संतान नाही म्हणून सांगितले. याच शहा शरीफ यांच्या आशीर्वादानंतर पुढे मालोजीरावांना पुत्र झाल्यानंतर याच सिद्धपुरुषाच्या नावावरून मालोजींच्या पुत्रांची नावे शहाजी आणि शरीफजी अशी ठेवली गेली. कवींद्र परमानंदांचा शिवभारत हा ग्रंथ हा मराठ्यांच्या इतिहासावरचा सर्वात महत्त्वाचा समकालीन ग्रंथ मानला जातो. काही लोक याचा वापर देखील अत्यंत चुकीच्या पद्धतीने करत आहेत. आता शिवभारतातील हा उतारा पहा.
नंतर शंकराची आराधना केल्यावरून मालोजीला मुलगा झाला, त्याचे नाव शहाजी आणि पुढे दोन वर्षानंतर दुसरा मुलगा झाला, त्याचे नाव शरीफ असे ठेवले. शहा व शरीफ ही नावे एका सिद्ध पुरुषाच्या नावावरून ठेवली होती. आता शिवभारतात हा सिद्ध पुरुष म्हणजे कोण हे मात्र लिहिलेले नाही, तेव्हा इथे तर्काचा वापर करावा लागतो. परमानंदांनी शंकराची आराधना केल्यावरून मालोजीला मुलगा झाला असे म्हटले असले तरी त्यांची नावे मात्र एका सिद्ध पुरुषाच्या नावावरून ठेवली असेही सांगितले आहे. शहा आणि शरीफ ही नावे शंकराची किंवा शंकराचा भक्त असणाऱ्या एखाद्या सिद्ध पुरुषाची आहेत असे कुठेही लिहिलेले नाही. त्या उलट बृहदीश्वराच्या शिलालेखातील सिद्ध पुरुष हा शब्द परमानंदाच्या सिद्ध पुरुष या शब्दाशी जोडला असता हे पक्के लक्षात येते की हा सिद्ध पुरुष म्हणजे नक्कीच अहमदनगरचा शहा शरीफ हाच असला पाहिजे. आणि सिद्ध पुरुष हा हिंदूच असावा असा कोणताही नियम नाही. मालोजीराजे हे अहमदनगरच्या निजामशहाच्या दरबारातले सरदार होते, त्यामुळे त्यांनी अहमदनगरच्याच एका सुफी संताला नवस बोलला, त्यात आश्चर्य वाटण्याचे कारण नाही. इथे एक गोष्ट लक्षात घेणे गरजेचे आहे, ती म्हणजे पंधराशे सत्तावीस साली जन्मलेले शहा शरीफ हे मालोजी राजांना प्रत्यक्ष भेटले आहेत. त्यावेळी ते हयात होते. ही घटना इसवी सन पंधराशे पंच्याण्णव ते सोळाशेच्या दरम्यानची असावी. पुत्रप्राप्ती ही अनेक व्यक्तींच्या जीवनातील अत्यंत महत्त्वाची गोष्ट आज एकविसाव्या शतकात देखील समजली जाते. तेव्हा सोळाव्या सतराव्या शतकातील एका हिंदू सरदाराने पुत्रप्राप्तीसाठी एखाद्या मुस्लिम संताकडे नवस केला, त्यात आश्चर्य वाटण्यासारखे काहीच नाही. कारण अशा कित्येक गोष्टी आपल्या आजूबाजूला आज देखील घडत असतात. तो काळ तर आजपासून चारशे वर्षे जुना होता. असं म्हणतात की मालोजी राजांनी शहा शरीफ दर्ग्यासाठी अहमदनगरच्या निजामशहाकडून एक गाव इनाम केलं. इथल्या दर्ग्यात नौबतीची सुरुवात केली. ही नौबत प्रत्येक गुरुवारी आज देखील वाजवली जाते. अहमदनगरचा शहा शरीफ दर्गा आज देखील महाराष्ट्रात ठिकठिकाणी विखुरलेल्या शहाजी राजे आणि शरीफजी राजांच्या वंशजांचे श्रद्धास्थान आहे. अनेक भोसले कुटुंबीय आज देखील अतिशय श्रद्धेने शहा शरीफ दर्ग्याला भेट देतात. त्यामुळे ही गोष्ट काही आत्ता रचलेली नाही, तो या महाराष्ट्राचा अत्यंत महत्त्वाचा इतिहास आहे. राजकीय पातळीवर हिंदू आणि मुस्लिम यांच्यात त्या काळात मोठ्या प्रमाणावर वैर असले तरी सामाजिक पातळीवर भ्रातृभावाची जाणीव होतीच. हेच मालोजी राजे श्रीगोंद्याचे संत शेख मोहम्मद यांचे निस्सीम भक्त होते. हा देखील लिखित इतिहास आहे. हे शेख मोहम्मद म्हणायचे, फणसा अंगी काटे आत अमृताचे साठे, नारळ वरुता कठीण परी अंतरी जीवन, शेख मोहम्मद अविंद त्याचे हृदयी गोविंद.
आत्ताचे पॉलिटिकल अजेंडे बाजूला ठेवून जर इतिहासाकडे बघितलं तर हे नक्कीच लक्षात येतं की मालोजीराजे शहा शरीफ दर्गा आणि त्याच्यावरून पडलेली शहाजीराजे आणि शरीफजी राजे यांची नावं हा सगळा इतिहास अत्यंत खरा आहे. हा खरा इतिहास समोर असताना देखील त्याला खोटा ठरवण्याचा हट्ट काही लोक कोणत्या कारणासाठी करतात हे लक्षात येणे जास्त अवघड नाही. पण आपण इतिहासावर प्रेम करणाऱ्यांनी अशा अजेंड्यापासून सावध राहिलं पाहिजे. त्यामुळे ध्रुव राठीनं जे सांगितलं ते अगदीच सत्य होतं. उलट जी गोष्ट गेली तीन चारशे वर्षे या महाराष्ट्रात अनेकांना माहिती आहे तीच गोष्ट त्याने परत मांडली आहे. हा इतिहास काही त्याने मनाने तयार केला नाही. उलट भारताच्या मोठ्या ऑडियन्स समोर त्याने हे सत्य पोहोचवलं, त्याबद्दल त्याचे आभारच मानले पाहिजेत. मी वर दिलेली माहिती विजय देशमुख यांनी लिहिलेल्या शककर्ते शिवराय या पुस्तकातून घेतलेली आहे. याशिवाय कवींद्र परमानंदांच्या शिवभारताचा देखील वापर केला आहे. या विषयाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला जरूर कळवा. तुमच्या कमेंट्स इतिहासाच्या दृष्टिकोनातून केलेल्या असतील तर त्यांची उत्तरे नक्कीच दिली जातील. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.